उदगीर ग्रामीणच्या हद्दीमध्ये काशिमपुरा हा भाग आहे जवळपासच्या परिसरामध्ये, त्याच्यामध्ये नौमन मिर्झा बेग याच्या घरामध्ये कतलीसाठी गोवंश आणलेले आहेत आणि कत्तल केली जात आहे अशी गुप्त माहिती आम्हाला मिळाली होती. त्यावरून आमच्या उदगीर ग्रामीणची पूर्ण टीम आणि पोलीस स्टेशन उदगीर शहर यांची PI गाडी आणि त्यांची टीम आम्ही सदर घटनास्थळी दोन पंचासमक्ष जाऊन छापा टाकला असता आम्हाला घरामध्ये पत्र्याच्या त्या समोरच्या शेडमध्ये गेल्यानंतर दिसलं की त्या ठिकाणी गायीची कत्तल झालेली आहे आणि गायीचा गळा कापलेला आहे. त्यानुसार आम्ही लगेच आम्ही वैद्यकीय अधिकारी श्री चव्हाण यांना फोनद्वारे कळवून त्या ठिकाणी त्यांची टीम बोलवून घेतली. जागेवरच आम्ही PM आणि त्यांचा सोपस्कार पूर्ण केला आणि त्या इतर जे जनावर त्यांच्या परिसरामध्ये बांधलेले होते ते तीन गोवंश जाती जनावरे त्याची सुटका करून आम्ही गोशाळेमध्ये जमा केले. याच्यामध्ये उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला प्राण्या निर्दयतेने वागणे आणि प्राणी संरक्षण कायदा यांच्या अंतर्गत गुन्हा दाखल होत आहे. त्याचा तपास, पुढील तपास हा API Gaikwad साहेब हे करीत आहेत.
सर, महाराष्ट्रामध्ये व उदगीरमध्ये सध्या ईद निमित्त कुठल्याही गोवंश प्राण्याची कुर्बानी दिली जात नाही व तसा प्रकार घडलाही नाही. हा अनुचित प्रकार फक्त उदगीरमध्ये एकच घडला आहे. आपण यातून जनतेला काय आवाहन करणार?
याच्यामध्ये मी जनतेला असं आवाहन करेन की उदगीर आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये शांततेचं आवाहन मी करत आहे. याच्यामध्ये जो कोणी गुन्हा केला, कायद्याचा मोडला, त्याला पोलिसांनी कारवाई केलेली आहे, त्याला शिक्षा होत आहे. त्यामुळं इतर आपल्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना आम्ही असे आवाहन करतो की त्यांनी कुठल्याही प्रकारचं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. अतिशय शांततेमध्ये सर्वांनी आपापला सण साजरा करावा आणि कायदा जो मोडेल त्याची गय केली जाणार नाही याची सर्व नागरिकांनीही दक्षता घ्यावी.